हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण पूजा जाधव ह्या ताईंचा एक प्रश्न घेऊया. त्या ताई म्हणतात, मी खूप interview देऊन देऊन कंटाळली, कुठेही job मिळत नाही, आता काय करू? आता पहिली गोष्ट, ओके, तुम्ही interview दिला, तुमचं सिलेक्शन झालं नाही. जे कोणाचं सिलेक्शन झालं त्यांचं सिलेक्शन का झालं, तुमचं का झालं नाही, तुम्ही कुठे कमी पडलात, हेच कुठेतरी तुम्ही बघितलात का? ही पहिली गोष्ट झाली. आणि दुसरं, आता झालं नाही, पुढच्या वेळेला पुढच्या interviewला तुम्ही जाता, तिथे तुमचं सिलेक्शन होणार नाही हे कशावर ना? अहो, सक्सेसची रेषा कुठेतरी अगदी तुमच्या पावलापर्यंत येऊन राहिलेली असेल. आपण पूर्वीचा हिस्ट्रीमधलं बघितलं की कितीतरी लोक कितीतरी वेळेला फेलियर येते त्यांना. अब्राहम लिंकनचं बघा, इवन कितीतरी सायंटिस्ट बघा, केलेला प्रयोग पहिलाच यश मिळते का, सक्सेस होतो का? नाही. पण ते कंटाळतात का? थॉमस अल्वा एडिसन, आपल्याला माहीत आहे किती वेळेला त्यांना बल्ब शोधायचे प्रयत्न केला आणि कधी त्याला सक्सेस मिळाला. त्यामुळे एक म्हणजे असं कंटाळून चालणार नाही. मी तुम्हाला बरेच प्रकार सांगणार आहे, त्यातलं तुम्हाला योग्य आहे तर तुम्ही निवडू शकता. त्यामुळे आपल्याला यश कुठे आहे हे आपल्याला माहीत नाही, पुढच्याच interviewमध्ये असेल. ही झाली एक गोष्ट. त्याच्याशिवाय तर आपल्याला तिथे यश मिळेपर्यंत किंवा मनासारखी नोकरी लागेपर्यंत नुसतं आपण घरात बसायचं का, का काही करायचं असेल, तिथे पगार कमी असेल, काम जास्त असेल, आपल्या शिक्षणाला अनुसरून job नसेल, काही असेल. आणि एक लक्षात ठेवा, कुठलंही काम कमी प्रकारचं असं नसते. Dignity of labour. अहो, आपलीच मुलं फॉरेन कंट्रीजला गेलं की तिथे रेस्टॉरंटमध्ये काम करतात, दुकानात काम करतात, कुठेही काम करतात.
सेक्युरिटी गार्ड म्हणून सुद्धा काम करतात ग्रॅज्युएट्स, पोस्ट ग्रॅज्युएट्स. पण आपल्या देशात नाही, त्यांना इथे काम करायला कमीपणाचं वाटते. आपल्याला गरज आहे तेव्हा कुठलंही काम करायला काही हे नाही. चोरी करायची नाही, कोणाला फसवायचं नाही, कष्ट करून मेहनतीना मिळवायला काहीही लाजायचं नाही. त्यामुळे ते तुमचे जॉबचं प्रिपरेशन तुम्ही करत राहावा, पण तोपर्यंत आपण काहीतरी दुसरं करून आपले पोटा पाण्याचं करू शकतो. पोटा पाण्याचं म्हणजे अगदी खाण्यापिण्याला आई वडील घालत असले तरी आपलं मोबाईलचा खर्च म्हणा, गाडीचे पेट्रोलचा खर्च म्हणा, हा तरी आपण भागवू शकतो. फार नाही तरी हे एक झालं. त्याच्याशिवाय आपल्याला स्वतःकडे काय गुण आहेत, मी स्वतःहून काय करू शकते. आपल्याला चांगली मेहंदी काढायला येत असली की मेहंदीचे क्लासेस चालतात. कुकिंग चांगलं येत असलं तर आपण काही करून देऊ शकतो, क्लासेस चालवू शकतो. स्टिचिंग चांगलं येत असलं तर त्याला खूप आता पुढच्या काळात तरी मी सांगते तुम्हाला, स्टिचिंगला दिवस येणार आहेत, तसे दिवस दुसरे कशालाही एवढे लवकर येणार नाहीत. का म्हणजे हल्ली यंग जनरेशन हे सगळे गोष्टींकडे जातच नाहीये. आमचे एका ओळखीचे टेलर सांगत होते, ते तरी ग्रॅज्युएशन झाल्यावर 80sमध्ये लागलेले आहेत, अतिशय उत्तम चालते. त्यांची दोन्ही मुलं ME वगैरे झालेले आहेत. हे फील्डमध्ये कोणी यायला तयार नाही. ते म्हणाले, ह्या फील्डमध्ये तरी एवढा पैसा, नाव सगळं आहे म्हणाले, पण हल्लीची मुलं हे करायला इकडे यायला तयार नाहीत. ते कुठेही शिपाई म्हणून काम करतील म्हणाले 8-10 हजाराला. इथे दिवसाला तुम्हाला 15-20 हजार मिळतात, ते हे करायला तयार नाहीत. त्यामुळे हे सगळं आपण जरासं विचार करा, तुमची आवड कशात आहे, तुम्हाला स्किल्स काय आहेत, तर काही तुम्ही लिहिलेलं नाहीये, ते सगळं जरासं विचार करा. आणि एक सांगू, कधीतरी किंवा कित्येक वेळेला आपल्याला नोकरी लागली नाही, हे चांगल्यासाठी सुद्धा होत असते. का माहिती आहे का? नोकरी लागली नाही म्हणून आपण काहीतरी बिझनेस चालू करतो आणि तो बिझनेस एवढा वाढतो, मग एक 10-15 वर्षांना आपल्याला वाटते, हो तेव्हा तर घडलं तर चांगलंच झालं, तिथे मी नोकरीला लागायचं ते जास्तीत जास्त कुठेपर्यंत गेलो असतो, त्यामुळे हे बरं झालं, तिथे मला नोकरी लागली नाही, हे चांगलंच झालं आपल्याला असं आपल्याला वाटत असते. त्यामुळे बिलकुल आपण वाईट वाटून घ्यायचं नाही आणि कायम मोटिवेटेड राहायचं. आता हे मोटिवेशन अगदी कायम तुम्हाला कोणतरी मोटिवेट करत राहिलंच असं नाहीये. कित्येक वेळेला आपले जवळची लोकंसुद्धा डिमोटिवेट करणारे आहेत. हो, एवढ्या वेळेला गेलीस, झालं नाही, आता काही होणार आहे का, असं म्हणणारे असतात. अशा लोकांना इग्नोर करायचं, शक्य असलं तर त्यांच्यापासून लांब राहायचं. आपल्या मनाला आपण मोटिवेट करायचं, हो होणार आहे, मी करणार आहे, हे कायम एफर्मेशनमध्ये राहावा. झालं नाही तर विसरा, पण ह्याच्या पुढे होणार आहे, माझं नक्की होणार आहे. चांगलं व्यवस्थितपणे तयारी करत जायचं. माझं कुठे कमी पडले मी, माझं कुठे चुकले हे जरा बघत जावा, म्हणजे बघा काय फरक पडतो तो. नक्की फरक पडणार आहे. आणि हे सगळं आहे का नाही, सक्सेस किंवा failure, it is a game of the mindset. आपण मनाला सांगितलं नाही, होऊ शकत नाही, मला शक्य नाही, होत नाही, कोणी किती तुम्हाला मोटिवेट केला तरी तुम्ही तुमच्या मनाला सांगितलात नाही, होणार नाही, तुला शक्य नाही, शक्य नाही तर उलट बाकी सगळे लोक तू करणार नाही म्हणाले तरी तुम्ही तुमचे मनाला सांगितलात हो मी होऊ शकते, माझं मी इथे मला सिलेक्शन होऊ शकते, मी अगदी उत्तम प्रकारे तयारी करायची आणि जायचं. कॉन्फिडन्स ठेवा मनात, तर आपलं सिलेक्शन सुद्धा होते. आणि बाकीचे कोण काही म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका तुम्ही. आपलेच लोक आपल्याला कमी देखणारे असतात. ते म्हणतील हो कसं होणार, तिथे शक्य नाही असं म्हणतात, पण तो होऊ शकते. मी माझं एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं, तुम्ही तो व्हिडिओ बघितले का नाही माहीत नाहीये. मी पहिल्यांदा जिथे शाळेत लागले तिथे मी का म्हणजे पहिल्यांदा मला प्रायव्हेट शाळेमध्ये घरी येऊन बोलवून घेऊन गेले होते. तिथे मी एक वर्षभर करत होते. मग मला कळलं इथे ग्रांटेड शाळा आहे आणि तिथे वेकेन्सी आहे. मग मी तिथे द्यायचं काय ॲप्लिकेशन असं घरात आमचं बोलणं चालू असताना ह्यांचे मामा म्हणाले, नाही नाही, तिथे सगळे केरलाइट्सांना घेणार, ही काही टिकणार नाही तिथे.
पण मी गेले, सिलेक्शन झालं आणि पूर्ण 30 वर्ष रिटायर होईपर्यंत तिथे टिकले. म्हणजे बाकीचे कोणी काही म्हणतात ह्याच्याकडे तुम्ही बिलकुल लक्ष देऊ नका. स्वतःला डेव्हलप करा, स्वतःला व्हॅल्यू ॲड करा. तुम्ही कुठे कमी पडतात ते फील्ड्स बघा, तिथे इम्प्रूव्हमेंट करा. आणि तोपर्यंत पाहिजे ते कुठेही प्रायव्हेटमध्ये म्हणा, कुठेही किंवा स्वतःचं म्हणा, काहीही करा. आज आता घरात केक करून विकून किती मिळवणारे आहेत, डबे देऊन करणारे आहेत, बाकीचे कितीतरी गोष्टी करणारे आहेत. त्यामुळे हे बघा, यश आपल्या हातात आहे, आपल्या मनात आहे. आपण मी करू शकते ठरवलं तर मी करू शकते. मी म्हटलं नाही बाबा मला होणार नाही, म्हटलं की होणार नाही. त्यामुळे तुमच्या हातात आहे. Wish you all the best. तुम्हाला कधी काही मदत हवी असली तरी माझ्याशी संपर्क करा. हे बघा, आयुष्यात आपण अगदी इंडिपेंडेंटली उभा राहायचं. मुलगी असो, मुलगा असो, दुसरेवर अवलंबून राहायचं नाही. का अवलंबून राहावं? त्यामुळे मला काय तर करायचं आहे हे तुम्ही मनाशी घट्ट धरा आणि तशी पावलं टाका. I wish you all the best. Have a good day.